महाराणी सईबाई सारथी महिला आर्थिक सक्षमीकरण कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम. सारथी लक्षित गटातील माता भगिनींचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी सज्ज सारथीची महाराणी सईबाई सारथी महिला आर्थिक सक्षमीकरण योजना. महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र अर्थात MCED Chhatrapati Sambhajinagar यांच्या अंतर्गत सारथी संस्था प्रायोजित तत्वावर बीड, गडचिरोली, वाशिम, नाशिक, सोलापूर, सातारा, पुणे, कोल्हापूर, रत्नागिरी, पालघर, नागपूर, नांदेड आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील महिलांना महाराणी सईबाई सारथी महिला आर्थिक सक्षमीकरण योजनेअंतर्गत नैसर्गिक साधन संपत्तीवर आधारित निवड केलेल्या अभ्यासक्रमांचं प्रशिक्षण निःशुल्क देत आहे. मराठा, कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी या सारथी लक्षित गटातील महिला ज्यांचं वय 18 ते 45 आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल. महाराणी सईबाई सारथी महिला आर्थिक सक्षमीकरण योजनेत महिलांसाठी 59 प्रकारचे प्रशिक्षण कार्यक्रम घेतले जातील. त्यापैकी काही प्रशिक्षण कार्यक्रमांची यादी तुम्ही स्क्रीनवर पाहत आहात. पशुपालनावर आधारित उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रम, ब्युटी पार्लरवर आधारित उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रम, कापडी पिशवी बनवण्याचं प्रशिक्षण, बाजरी आणि ज्वारी प्रक्रिया प्रशिक्षण, पर्स आणि बॅग बनवणे, bakery product making, rice processing, काजू प्रोसेसिंग, चिक्कू फळ प्रक्रिया प्रशिक्षण, कांदा प्रक्रिया प्रशिक्षण, औषधी वनस्पतींची लागवड आणि प्रक्रिया प्रशिक्षण, जिंजर प्रोसेसिंग, कृषी आधारित पशुपालन, मसाले प्रक्रिया, टेलरिंग आणि गारमेंट, IT automation आणि सायबर सिक्युरिटी, मसाला उत्पादन, soya processing, soya stick, soya supplement, handicraft articles, orange processing, wood carving या प्रकारची प्रशिक्षणं सारथी आपल्या लक्षित गटातील महिला वर्गाला देणार आहे. सारथीने उपलब्ध केलेले निःशुल्क प्रशिक्षण जिल्ह्याच्या ठिकाणी उपलब्ध असल्याने महिलांना याचा चांगलाच फायदा होणार आहे. निःशुल्क प्रशिक्षण मिळवण्यासाठीची अर्ज प्रक्रिया अगदी सोपी आहे. यासाठी फक्त www.sarathi-maharashtra.gov.in या सारथीच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. सारथी संकेतस्थळावरील नोटीस बोर्डवर सध्या उपलब्ध असलेल्या प्रशिक्षणांची सर्व माहिती, प्रशिक्षणांचा कालावधी आदी माहिती सविस्तर देण्यात आलेली आहे.
या प्रशिक्षणामुळे सारथी लक्षित गटातील महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहतील, आत्मविश्वास वाढवत प्रगतीची भरारी घेतील. महिलांचे कौशल्य वाढवून समाजाचा विकास साधणाऱ्या, महिलांना सक्षमीकरणाची संधी देणाऱ्या महाराणी सईबाई सारथी महिला आर्थिक सक्षमीकरण योजनेचा लाभ घ्या. आजच www.sarathi-maharashtra.gov.in या सारथीच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज सादर करा. लक्षात ठेवा, प्राधान्यक्रमाने महिला उमेदवारांची निवड या प्रशिक्षणासाठी करण्यात येईल. मात्र पुरेशा प्रमाणात महिला उमेदवार उपलब्ध झाल्या नाही तर उर्वरित प्रशिक्षणार्थी म्हणून पुरुष उमेदवारांची निवड करण्यात येणार आहे. आजच सारथीच्या संकेतस्थळाला भेट द्या. सारथीच्या निःशुल्क योजनेचा लाभ घ्या.